पुणेकरांनी आपले सगळे राजकीय पक्षीय मतभेद सोडून या ठिकाणी उद्याच्या आंदोलनामध्ये सामील व्हावं. देवेंद्र फडणवीस हे स्वतः मुख्यमंत्री असताना कल्चरल सेंटरचं रिझर्वेशन काढून परत त्या ठिकाणी ती जागा पब्लिक सेमी पब्लिक म्हणजे MSRDCला त्यांनी परत दिली. एकनाथ शिंदेच्या कार्यकाळामध्ये पब्लिक इंटरेस्टेड असलेला भूखंड हा खाजगी व्यावसायिकाच्या घशात घालायचा डाव झाला. केसानी गळा कापणं हे राज्य सरकारकडनं झालेलं आहे. आमच्या आयुक्तांना सांगायचंय की आपण लवकरात लवकर ते भवन चालू करावं, अन्यथा महानगरपालिकेला घेराव घातल्याशिवाय आम्ही सगळे आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे की पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाचा लढा सुरू आहे आणि तो उद्या फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं आंदोलन होत आहे. या आंदोलनाची शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये तयारी सुरू आहे. सर्व पक्ष संघटना आपले मतभेद हेवेदावे विसरून या आंदोलनासाठी एकत्रित आलेले आहेत. आता माझ्यासोबत माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे सर आहेत, तेही या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी आहेत. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. डॉक्टर साहेब, काय सांगाल की हे जे आंदोलन आहे उद्या 7 तारखेला, त्या आंदोलनाबद्दल काय सांगाल?
पुणे शहर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे खूप मोठं केंद्र आहे. त्याची कारण इतिहासाची पानं जर आपण उलगडली तर पुणे जिल्ह्यामध्ये पहिली महार परिषद ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सासवडमध्ये घेतली होती. पुणे जिल्ह्यामध्ये भीमा कोरेगावचा जो ऐतिहासिक लढा होता त्या स्तंभाला भेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली होती. पुणे शहरामध्ये वास्तव्यास येताना तळेगावच्या बंगल्यामध्ये बाबासाहेब नेहमी त्या ठिकाणी वास्तव्यास होते. अहिल्याश्रममध्ये डॉक्टर बाबासाहेब नेहमी परिषदेला येत होते. इतकंच नाही तर ऐतिहासिक गांधी आणि बाबासाहेब आंबेडकरांमधला पुणे करार हा पुणे शहरामध्ये या प्रभागामध्ये येरवडा जेलमध्ये झालेला होता. पुण्याच्या लोकसंख्येप्रमाणे आंबेडकरी समाज हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहे आणि पुणे हे एक ऐतिहासिक सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं. आणि देशाच्या जडणघडणीमध्ये आणि संविधान निर्माण करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुण्यामध्ये एक भव्य दिव्य स्मारक व्हावं ही सर्वांची आशा आहे, अपेक्षा आहे. पुणे महानगरपालिकेने 10 गुंठे जागामध्ये आता आंबेडकर भवन बांधलेलं आहे मंगळवार पेठेमध्ये मालधक्क्याच्या तिथे. त्यावेळेस विलासराव देशमुख ज्यावेळेस उद्घाटनाला आले होते मुख्यमंत्री, त्यांनी शब्द दिला होता हे स्मारक छोटं आहे बाबासाहेबांच्या नावाने पुणे शहरामध्ये हे मोठं व्हायला पाहिजे आणि शेजारची 2 एकर जागा जी राज्य सरकारच्या MSRTC कडे आहे ती आम्ही देऊ असं त्यांनी त्यावेळेस कबुली दिली होती. त्यावरती सन 2000 साली पुणे महानगरपालिकेच्या मुख्य सभेने ठराव देखील केला की ही जागा शेजारची MSRTC जी आहे त्याच्यावरचं रिझर्वेशन काढून त्या ठिकाणी ही भवनच्या विस्तारीकरणाकरता द्यावी. 2012-13 मध्ये मी स्वतः नगरसेवक आणि गटनेता असताना पुणे शहराचा विकास आराखडा ज्या वेळेस प्रशासनाने प्रसिद्ध केला आणि मुख्य सभेमध्ये तो आला, मुख्य सभेने देखील ती जी MSRTC जागा आहे त्याचं रिझर्वेशन पब्लिक सेमी पब्लिक काढून त्या ठिकाणी कल्चरल सेंटर व्हावं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाकरता जागा मिळावी हा ठराव आम्ही सर्वांनी एकमताने मंजूर केला. तो झाल्यानंतर ससून शेजारी आहे, पुणे जिल्हा असेल, नगर असेल, सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, ह्या 5 जिल्ह्यामध्ये मिळून सर्वात मोठं हॉस्पिटल सरकारी कोणतं असेल तर ते ससून आहे. तर ससूननी एक प्रस्ताव दिला की MSRTCच्या जागेवर आम्हाला कॅन्सरचं सेंटर टाकायचं आहे. तर कॅन्सरच्या करिता जर सेंटर होत असेल, सर्व आंबेडकरी प्रेमींनी एक भूमिका घेतली की जर पब्लिक करता काही होत असेल, नागरिकांच्या हिताचं काही होत असेल तर आपण त्याला विरोध नाही करायला पाहिजे. परंतु त्या ठिकाणी नंतर असं लक्षात आलं की ते कॅन्सरचं रिसर्च सेंटर व्हायचं, कॅन्सरचं मोठं हॉस्पिटल व्हायचं, ते राहिला मुद्दा बाजूला. MSRTC कडे ती जागा 2017मध्ये ज्या वेळेस राज्य सरकारनी देवेंद्र फडणवीस हे स्वतः मुख्यमंत्री असताना जो फायनल आराखडा, विकास आराखडा प्रसिद्ध केला, त्याच्यामध्ये कल्चरल सेंटरचं रिझर्वेशन काढून परत त्या ठिकाणी ती जागा पब्लिक सेमी पब्लिक म्हणजे MSRTCला त्यांनी परत दिली. ते दिल्यानंतर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, आठवले साहेबांनी ऑब्जेक्शन घेतलं, सर्व नेत्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसनी सांगितलं की नाही, आम्ही ती जागा कल्चरल सेंटरला परत देऊ. पण ते झालं फक्त तोंडी, लेखी काही झालं नाही. आणि त्याच्यानंतर MSRTCने आत्ता 2 वर्षापूर्वी ती जागा जी आहे ती व्यावसायिक उपक्रमाकरता द्यावी म्हणून त्याच्यावरचं रिझर्वेशन पब्लिक सेमी पब्लिक काढून ते कमर्शियल रिझर्वेशन टाकायचा घाट घातला आणि त्याला UD आणि मुख्यमंत्री पद एकनाथ शिंदेजी यांच्याकडे होतं. त्या एकनाथ शिंदेच्या कार्यकाळामध्ये हा जो आहे पब्लिक इंटरेस्टेड असलेला भूखंड हा खाजगी व्यावसायिकाच्या घशात घालायचा डाव झाला आणि त्याला आमचा प्रखर विरोध आहे. आम्ही पुणे शहरामध्ये गेल्या 2000 सालापासून जो लढा देतोय, आज 25 वर्ष झाले, त्या लढ्यामध्ये अशा प्रकारे केसानी गळा कापणं हे राज्य सरकारकडनं झालेलं आहे.
तुम्ही आता हे आंबेडकर भवनच्या बाजूच्या जी जागा आहे त्या संदर्भात म्हणालात, परंतु आत्ता आंबेडकर भवन बांधून साधारणतः 25 वर्ष होत आहेत आणि 25व्या वर्षी ना आंबेडकर भवन दुरुस्तीच्या नावाखाली गेली वर्षभर बंद आहे.
बरोबर, अगदीच. बरोबर. बरोबर.
काय सांगाल त्याबद्दल? आपण माजी उपमहापौर आहात.
याला पूर्णतः प्रशासक राज जबाबदार आहे. या ठिकाणी एकही नगरसेवक 3 वर्षापासून नाही आहे. प्रशासन त्यांना वाटेल तसा मनमानी कारभार करत आहे. महानगरपालिकेचे आयुक्त आणि महानगरपालिकेच्या भवन विभागाकडे निधी आहे, पण निधी तो व्यवस्थित वापरला जात नाही. त्या ठिकाणी आंबेडकर भवनामध्ये आज जगातली मुलं शिकायला येतात. तिथं UPSC MPSCचे क्लासेस, UPSC MPSCची लायब्ररी त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी भवन आहे, त्या ठिकाणी महार रेजिमेंटचं तिथं एक पूर्ण संग्रहालय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ऐतिहासिक ठेवा त्या ठिकाणी आहे. हे सगळं असताना तो प्रशासनाच्या चुकीच्या कारभारामुळं तो बंद आहे. आम्ही वेळोवेळी आंदोलन केलेली आहेत, वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे, पण प्रशासनाला गेंड्याच्या कातडीसारखं काहीही त्यांना करायचं नाहीये. बाबासाहेब किंवा पुरोगामी चळवळीच्या महापुरुषांचं दुर्लक्ष कसं करता येईल एवढंच हे प्रशासन बघत आहे. पण मला या ठिकाणी प्रामाणिकपणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगायचं आहे की आपण लवकरात लवकर ते भवन चालू करावं, अन्यथा महानगरपालिकेला घेराव घातल्याशिवाय आम्ही सगळे आंबेडकर जनता स्वस्थ बसणार नाही.
उद्याच्या आंदोलनाच्या अनुषंगाने आपण आपल्या भागामध्ये कशी तयारी केलेली आहे आणि काय आवाहन कराल?
माझा प्रभाग जो आहे प्रभाग 2 हा फुले शाहू आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी आम्ही शांतीनगर असेल, फुलेनगर असेल, पंचशीलनगर, जाधवनगर, मोजनगर, श्रमिक वसाहत असेल किंवा नागपूरचा समतानगर असेल, या पूर्ण भागामध्ये कमीत कमी आम्ही 1000 लोक या ठिकाणी उद्याच्या फक्त धरणे आंदोलनाला निघत आहोत, एवढं या प्रसंगी सांगतो. कारण आम्हाला सगळ्यांना आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. बाबासाहेब जगमान्य युगपुरुष आहे, त्यांचं स्मारक पुण्यासारख्या सांस्कृतिक आणि ऑक्सफोर्ड ऑफ ईस्ट म्हणणाऱ्या शहरामध्ये जर चांगल्या प्रतीचं होत नसेल तर ते आपलं दुर्दैव आहे. आणि म्हणून ती शेजारची जागा जी खाजगी विकसकाला दिलेली आहे, राज्य सरकारने तात्काळ त्याचा करार रद्द करावा आणि ती जमीन जी आहे ती परत महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये देऊन त्या ठिकाणी स्मारकाचं विस्तारीकरण महानगरपालिकेने करावं, अशी भूमिका या ठिकाणी आम्ही मांडत आहोत. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त नागरिकांनी, जास्तीत जास्त पुणेकरांनी आपले सगळे राजकीय पक्षीय मतभेद सोडून या ठिकाणी उद्याच्या आंदोलनामध्ये सामील व्हावं आणि हे आंदोलन बाबासाहेबांच्या अस्मितेकरता, बाबासाहेबांनी संविधानाने दिलेल्या लोकशाही मार्गाने आंदोलन होणार आहे, ह्याच्यामध्ये कुठेही गालबोट लागणार नाही, ही पण दक्षता घ्यावी. राज्य सरकारला हा इशारा आहे उद्याच्या आंदोलनामधून की आपण जर निर्णय नाही बदलला तर भवितव्यामध्ये उग्र स्वरूपाचं देखील आंदोलन होऊ शकतं आणि त्याची संपूर्ण जबाबदारी ही राज्य शासनावर असेल.